आपल्या वीस हजार माणसं आहे ते.
बघू शकता मित्रांनो, यांनी एक शिवाबा आगोणे यांच्याकडून एक शेळी घेतलेली आहे.
मागे सारखं आपल्या शेळी घेतली. हे बा, एक बच्चा लावून दिली त्यांना. हे बघा, माग माल खाली बघा.
एक वाजता लावून दिली का?
हा, फक्त अठरा हजाराला दिली, त्यांना विचारा.
किती मध्ये दिली दादा? अठरा हजार रुपयाला. किती मध्ये दिला?
अठरा हजार.
नाव काय आपलं?
अमीन शेख.
अमीन शेख. कुठले दादा आपण?
पाचोरा.
पाचोरा. कसा वाटला शिवाबा यांचा व्यवहार?
एकदम चांगले माणूस.
एक एकदम चांगला. बघू शकता मित्रांनो, आपले व्हिडिओ बघताय म्हणे एक नंबर व्हिडिओ बघून आले मित्रांनो.
माल आम्हाला वेळ नाही आता, पाठवतो तुम्हाला.
बघू शकता,
मार्केट ना आज, त्याच्यामुळे
एकच नंबर माप आहे. शिवाभाऊ आगोणे यांच्या याच्यावर आ- दावणीवरती ही शेळी घेतलेली आहे. गाडी कधी उतरणार शिवभाऊ?
नवीन माल आपला सोमवारी नाही तर मंगळवारी.
सोमवारी नाही तर मंगळवारी.
दिले गेले का?
हा, माल खरेदी चालू आहे तिकडं.
हा,
का दिले गेले?
हा, या दिले गेल्या. ही दिली वीस हजाराला दोन बच्च्यावर.
ही दिलेली एक वीस हजार.
तिकडे तिचे बच्चे. हे बघा,
बघू शकता मित्रांनो, कास बघू शकता.
हे बघा वस्तू.
हा,
दोन लिटर वाली म्हैस आहे ही.
दोन लिटर वाली वीस हजार रुपयाला.
फक्त वीस हजाराला दिली. हा, टॉप क्वालिटी मध्ये एकदम. जरा अ, बच्चा उठव.
बघू शकता मित्रांनो.
मॅच घेतली ना ती.
हे बा, हे दादा आहेत ते
मॅच घेतली वीस हजार बीड.
कुठले दादा आपण? बीडचे आहे का?
हा, आठ शेळ्या घेतल्यात आम्ही.
आठ शेळ्या.
हा
आपल्या नावावर आले होते ते.
हा
हा, फोन करून यायला लावतात आम्ही.
ही दिली त्यांना.
ती एक
हा,
हा,
घेतली, ती एक घेतली.
हे बा, ही पण दिली.
हा, एकवीस हजाराला घेतली आणि ती घेतली अं, वीस हजार पाचशेला.
ही घेतलेली मित्रांनो. हा हा, नाव काय दादा आपलं?
दादासाहेब कचरू जाधव.
हा
हा, माल नंबर एक वाटला.
दादा, माल कसा वाटला?
हा.
टॉप क्वालिटी मध्ये माल दिला त्यांना.
त्या मागितल्या आता पंचेचाळीस वाले.